मी आज इकडे विश्रामबाग पोलीस चौकीमध्ये आलो आहे. स्वतःला पत्रकार म्हणवणारे, ज्यांचा लोकशाहीवर, कायद्यावर विश्वास नाही आहे, संविधानावर विश्वास नाही आहे आणि समाजामध्ये अराजकता माजवण्याचा नेहमी प्रयत्न करतात आणि आता त्यांना फार कोणी विचारत नाही, त्याच्यामुळे ट्विटर हँडलवरती ते हे करत असतात, असे निखिल वागळे यांनी हा ट्विट केला आहे दोन दिवसांपूर्वी, जो आज माझ्या दृष्टोत्पत्तीस पडला. नाहीतर मी तुम्हाला इथे दोन दिवसांपूर्वीच भेटलो असतो. आज ज्यावेळेला मी हा ट्विट पाहिला, अडवाणींना भारतरत्न म्हणजे एका दंगलखोराने दुसऱ्या दंगेखोराला दिलेली शाबासकी, हे अत्यंत अपमानजनक आहे, आक्षेपार्ह आहे, असहनीय आहे. आणि अडवाणीजींना दंगेखोर म्हणणं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींना त्यांनी हॅशटॅग केलेला आहे, याचा अर्थ ते देशाच्या पंतप्रधानांना दंगेखोर म्हणतात, दंगलखोर म्हणतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ते हे विसरतात की भारतरत्न हे या देशाचे माननीय राष्ट्रपती देत असतात आणि आमच्या देशाच्या राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू या एक आदिवासी आहेत, या एक महिला आहेत, या एक शिक्षिका आहेत. तर अशा आमच्या राष्ट्रपती, त्या राष्ट्रपतींचा देखील त्यांनी भयंकर अपमान केलेला आहे या ट्विटमधनं. आणि अशा पद्धतीने देशाच्या संविधानिक, ज्यांना कॉन्स्टिट्यूशनल पोस्टवर बसलेले सर्वोच्च लोक, पंतप्रधान आणि राष्ट्रपती यांच्याबद्दल उचलली जीभ आणि लावली टाळ्याला या पद्धतीने अशा प्रकारचा ट्विट करणं हा अनेक प्रकारच्या गुन्ह्यांच्या अंतर्गत येतो आणि म्हणून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यासाठी आज मी इथे आलो होतो. मी याच्याशी संबंधित जी सेक्शन्स आहेत ती या ठिकाणी दिलेली आहेत आणि ते लीगल ओपिनियनला त्यांनी ताबडतोब पाठवलेलं आहे आणि त्यांनी मला खात्री दिलेली आहे की याच्यावरती ते कारवाई करणार आहेत. या कारवाईला मी ट्रॅक करतो आहे आणि कोणत्याही परिस्थितीत गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही आहे.